आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
मूर्ती प्रतिष्ठापनेच्या बहाण्यानं पुजारी व शिष्यांचे अपहरण. बिबवेवाडी पोलिसांनी कर्नाटक इथं पुजारी आणि त्यांच्या सात शिष्यांचं अपहरण करून पाच कोटी रुपयांची खंडणी मागणाऱ्या तीन आरोपींना अटक केली आहे. कर्नाटक पोलिसांच्या मदतीनं पोलीस अंमलदार सुमित ताकपेरे आणि ज्योतिष काळे यांनी धाडसी कारवाईत त्यांची सुखरूप सुटका केली. फिर्यादी बजरंग लांडे, वयवर्ष एकावन्न, राहणार पीएमटी कॉलनी, समर्थनगर, बिबवेवाडी हे पुजारी असून त्यांचं शिक्षण आणि ते स्वतः मूर्ती प्रतिष्ठापनेसाठी कर्नाटकला गेले होते. एकोणतीस जुलै रोजी आरोपींनी मूर्ती प्रतिष्ठापनेच्या बहाण्यानं बजरंग लांडे यांच्या मुलगा स्वप्नीलला विजापूरला बोलावले. पुजाऱ्यांसह सात शिष्य कर्नाटकला पोहोचल्यावर त्यांना कोणत्याही पूजा व प्रतिष्ठापनेची तयारी दिसली नाही. त्यानंतर त्यांना एका खोलीत बंदोबस्त करण्यात आले आणि लाडे यांच्या कुटुंबियांकडे पाच कोटी रुपयांची खंडणी मागितली गेली. घटनेची माहिती मिळताच बिबवेवाडी पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. पोलीस उपायुक्त आर राजा, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मंगल मोढवे आणि गुन्हे निरीक्षक मनोजकुमार लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले यांच्या नेतृत्वात पथक तयार करण्यात आले. तांत्रिक विश्लेषणानंतर अपहृत पुजारी आणि शिष्य कर्नाटकच्या रायचूर जिल्ह्यात असल्याचं आढळले. कर्नाटक स्थानिक पोलिसांच्या मदतीनं पोलीस अंमलदार सुमित ताकपेरे आणि ज्योतिष काळे यांनी आपला जीव धोक्यात घालून अपहृतांना सुखरूप बाहेर काढले. यावेळी रामू बळून वयवर्ष एकोणतीस, राहणार त्रिकुंडी जत, दत्ता शिवाजी करे वयवर्ष वीस आणि हर्षद सुरेश पाटील वयवर्ष बावीस, राहणार असंगीत जत या तिघांना अटक करण्यात आली आहे. आरोपींना न्यायालयाने पाच ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या यशस्वी कारवाईबद्दल पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार आणि परिमंडळ पाचचे आर राजा यांनी पोलीस पथकाचं अभिनंदन केले.